आमची माती आमची माणसं.
नमस्कार प्रेक्षक हो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. प्रेक्षक हो, सध्या आपण बघतोय की अवकाळी पाऊस, वाढतं तापमान याच्यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत. त्यामुळे अनेक शेतकरी पूरक उद्योगांकडे वळलेले आहेत. त्यापैकी सध्याचा गाजत असलेला पूरक उद्योग म्हणजे कृषी पर्यटन केंद्र. आपल्यापैकी सुद्धा अनेकांनी त्याला नक्कीच भेटी दिलेल्या असतील आणि मनमुराद असा आनंदही लुटला असेल. सोळा मे हा जागतिक पर्यटन दिन म्हणून साजरा केला जातो. त्यामुळे आज या दिनाचं औचित्य साधून आपण याच विषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत मार्टचे अध्यक्ष बाळासाहेब बराटेजी. नमस्कार सर, आमच्या या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार नमस्कार.
कृषी पर्यटन केंद्रांसाठी या मार्टचा खूप मोलाचा सहभाग आहे, त्यांचा पाठिंबा आहे आणि या शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा मार्ट खूप कार्य करत आहे. तर त्यांच्या या उपक्रमाविषयी, कृषी पर्यटन केंद्रांविषयी आज आपण खूप काही जाणून घेणार आहोत. सर, सर्वप्रथम मला हे सांगा की कृषी पर्यटन केंद्र म्हणजे नक्की काय आहेत?
कृषी पर्यटन केंद्र म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतावर हे जोड व्यवसाय म्हणून जे कृषी पर्यटन केंद्र केले आहेत. आता कृषी पर्यटन ही संकल्पना ही मागच्या पंधरा ते सतरा वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये रुजू पाहते. तर शहरी जीवनशैलीचा कंटाळा आलेल्या शहरी लोकांनी चार दिवस शेतकऱ्याच्या शेतावर जावं आणि शेतकऱ्यांनी त्यांचा सशुल्क पाहुणचार करावा आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांनी त्यांची आनंददायी शिक्षण, मौज याची एक शेतीवर सफर करावं म्हणजे कृषी पर्यटन.
हं, हं. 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 आणि खरोखरच सध्या त्याची जास्त गरज आहे आणि मार्ट याच्यासाठी खूप महत्त्वाचं कार्य करतायत आणि आपण मार्टचे अध्यक्ष आहात, तर त्याबद्दल थोडंसं, मार्ट ही काय संस्था आहे आणि काय काम करते?
हो. मागील पंधरा सतरा वर्षामध्ये राज्यामध्ये कृषी पर्यटन हा व्यवसाय अनेक शेतकरी करत होते.
हं, हं.
काही सहकारी संस्था आहेत, काही एन जी ओ आहेत, ह्या कृषी आणि ग्रामीण पर्यटनाच्या विस्तारासाठी काम करत होत्या.
हं.
आम्ही त्यापैकी असे अनेक शेतकरी आहोत की हा व्यवसाय आम्ही शेतावर सुरू केला.
हं.
तर त्यावेळेस आम्हाला काही समस्या जाणवू लागल्या आणि या निमित्ताने एक शेतकरी कुठंतरी एका छत्राखाली आले पाहिजेत आणि त्यांच्या समस्यांचं निराकरण झालं पाहिजे. या कृषी पर्यटन चळवळीला मोठ्या स्वरूपामध्ये एक व्यापक स्वरूप दिलं पाहिजे. म्हणून बारा डिसेंबर दोन हजार आठ रोजी, साधारणतः आता या डिसेंबरमध्ये दहा वर्ष होतील, त्यावेळेस आम्ही सर्व शेतकरी बारामती येथे, काटेवाडी येथे एकत्र आलो आणि संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार यांनी या संस्थेची शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी, कृषी पर्यटनात काम करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी या संस्थेची स्थापना केली.
बर.
आता मार्ट हे Maharashtra State Agri and Rural Tourism Cooperative Federation mart म्हणजे हा शेतकऱ्यांचा महासंघ आहे. शेतकऱ्यात राज्यातील अनेक तालुक्यामध्ये काम करणाऱ्या सहकारी संस्था, कृषी पर्यटन चालक, केंद्र चालक, शेतकरी हे एकत्र येऊन हा महासंघ अस्तित्वात आलेला आहे.
तेव्हा याची उद्दिष्ट जी आपण थोडक्यात सांगितली, तर अजून खोलात जाऊन त्याची तेव्हाची उद्दिष्ट काय होती स्थापनेमागची आणि हेतू काय होते?
मुख्यतः याचा मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेतकरी हे एका छत्राखाली आले पाहिजेत.
बरं.
या व्यवसायात काम करणाऱ्या संस्था, शेतकरी हे एका छत्राखाली आले पाहिजेत, हा मुख्य उद्दिष्ट आहे आणि तो मागच्या दहा वर्षामध्ये मार्टच्या निमित्ताने हा सफल झाला आहे. दुसरी गोष्ट की महाराष्ट्रामध्ये पर्यटनाला वाव आहे, कृषी पर्यटनाला वाव आहे, तर या याच्यामध्ये ही चळवळ मोठ्या प्रमाणामध्ये राबवण्यासाठी अशी एखादी संस्था, कृषी पर्यटनामध्ये काम करणारी शिखर संस्था असावी आणि शेतकऱ्यांना या माध्यमातून प्रशिक्षण द्यावं. शेतकऱ्यांनी ही केंद्र उभं करण्यासाठी त्यांना अर्थसहाय्य कुठे मिळते याविषयी तांत्रिक ज्ञान जे आहे हे मुख्यतः या शेतकऱ्यांना मिळावं, हा मार्टचा महत्त्वाचा उद्देश आहे. त्यानंतर हे प्रत्यक्ष कृषी पर्यटन केंद्र कसं उभं करावं, त्याच्यामध्ये काय नियम पाळावेत, त्याच्यामधलं एक मापदंड आपण ज्याला म्हणतो अशा प्रकारचा मापदंड मार्टने तयार केला आहे आणि त्या अनुसार शेतकरी हे कृषी पर्यटन केंद्र उभारत असतात.
आता आपल्या मार्फत अशी किती कृषी पर्यटन केंद्र उभी झाली आहेत?
मार्टने राज्यामध्ये जे मागच्या दहा वर्षामध्ये जे काम केलं आहे शेतकऱ्यांमध्ये, याचा परिणाम असा झाला की मागच्या दहा वर्षामध्ये आज जवळपास पावणे चारशेच्या आसपास हे कृषी पर्यटन केंद्र आहेत. आणि विशेषतः महाराष्ट्राचा जर विचार केला तर आपण कोकणपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास निम्मी कृषी पर्यटन केंद्र ह्या पट्ट्यामध्ये आहे.
अच्छा.
आणि आता विदर्भ मध्ये सुद्धा नव्याने अनेक शेतकरी पुढे येत आहेत ही कृषी पर्यटन केंद्र उभारणीसाठी.
आणि त्यानिमित्तानं मला वाटतं त्यांची त्यांचं कल्चर सुद्धा प्रत्येक, जसं महाराष्ट्रच म्हटलं तर वेगवेगळ्या भागातलं कल्चर वेगवेगळं आहे, नाही थोड्याफार प्रमाणात खाण्याची खाणं वेगळं आहे, तर ते सुद्धा या सगळ्या मला वाटतं तिथे येणाऱ्या लोकांसाठी ते खूप फायद्याचं होत असेल, एक वेगळं काहीतरी बघता येत असेल.
हो, कृषी पर्यटनामध्ये आम्ही तर शेतकऱ्यांना किंवा या कृषी पर्यटन केंद्रांना असं एक आव्हानच करतो की येणाऱ्या पर्यटकांना त्या भागातील एक वेगळेपण मिळालं पाहिजे, म्हणजे जेव कृषी पर्यटनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग तर जेवण, कृषी पर्यटन केंद्रावर मिळणारं जेवण.
वैशिष्ट्य तिथलं जे आहे, बरोबर.
आणि आपल्या महाराष्ट्राचा जर भौगोलिकदृष्ट्या विचार आपण केला तर प्रत्येक भागामधला वेगवेगळा पदार्थ आहे, त्या पदार्थाचं नाव वेगळं आहे, त्याची चव वेगळी आहे आणि हे कृषी पर्यटन केंद्रांना येणाऱ्या पर्यटकांना हा वेगळ्या प्रकारचा अनुभव ह्या कृषी पर्यटन केंद्रावर मिळत आहे.
जसं तुम्ही आत्ता म्हणाला जेवण, तसं काय काय गोष्टी त्याच्यामध्ये असतात? म्हणजे एखादे आता पर्यटक जर तिथे आले तर काय काय गोष्टी
पर्यटकांना मुख्यतः महाराष्ट्रीयन जेवण, मग त्या त्या विभागातलं, मग कोकणातलं थोडं वेगळं असेल, पश्चिम महाराष्ट्रातलं वेगळं असेल, मराठवाड्यामध्ये वेगळं, विदर्भामध्ये वेगळं असेल, तर त्या भागातलं स्थानिक जेवण, त्यामध्ये चुलीवरचं जेवण हे अत्यंत त्यामधलं मोठं आकर्षण कृषी पर्यटनातलं आहे. म्हणजे चुलीवरची भाकरी असेल, त्यानंतर शेतामध्ये पिकलेली ताजी भाजी असेल, ती स्वतः भाजी तोडावी, त्या चुलीपर्यंत न्यावी, स्वतः बनवावी आणि जेवण करावं.
हं, हं. अच्छा. हां, हां. एक वेगळा अनुभव.
हा आनंद हा कृषी पर्यटनामध्ये पर्यटकांना मिळत असतो.
पर्यटकांना तर मिळतोच आणि मला वाटतं शेतकऱ्यांना पण याचा खूपच फायदा झाला असेल, तर कशा पद्धतीने हा फायदा झाला?
हो, शेतकऱ्यांना तर अतिशय चांगल्या प्रकारचा फायदा आहे. मी मागच्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये जर विचार केला तर शेतकऱ्यांना आता आपण वि म्हणतो की शेती आता परवडत नाही.
हं, हं.
अनेक शेतकऱ्यांची ओरड अशी शेत पारंपरिक शेती ही परवडत नाही, म्हणजे त्यामध्ये निसर्गाचा असमतोल आहे, जमिनींचा जो कुवत आहे पिकं देण्याची ती कुठंतरी कमी झालेली आहे.
बरोबर आहे. हं. हं.
दुसरी गोष्ट, निसर्गाचा असमतोल आहे, बाजारभावामध्ये चढउतार आहेत. या सर्वांची कारणं आहे की शेती तशी परवडत नाही.
हं.
तर मग कृषी पर्यटन हा एक नवीन व्यवसायामुळं नवीन आर्थिक स्रोत हा शेतकऱ्यांना शेतावरच्या शेतावर निर्माण झालेला आहे.
हं.
आता याचे फायदे जर आपण विचार केला तर पहिली गोष्ट ही शाश्वत शेतीकडे वाटचाल आहे की ज्यावेळेस पर्यटक शेतावर येणार आहेत म्हटल्यानंतर शेतात शेतकऱ्याचं शेत आखीव रेखीव शेत, शेतावरती लावलेली झाडं, त्यानंतर सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती असे अनेक उपक्रम शेतकरी आता या कृषी पर्यटन माध्यमाच्या यातनं करत आहे.
बरोबर. हं. हं, हं.
तर मग शेत शेतीची वाटचाल ही शाश्वत शेतीकडे होत आहे.
हं, हं.
त्याचप्रमाणे जे आपण रुटीनमधलं पर्यटन पूर्वी होतं त्यामध्ये आता पर्यटनामध्ये हा कृषी पर्यटन नवीन चेहरा आहे आणि याचा लाभ शेतकऱ्यांना तर निश्चित आहे, एक नवीन आर्थिक स्रोत आहे.
हं.
शेतकऱ्यांना शहरी लोक शेतकऱ्याच्या शेतावर आल्यानंतर त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या विचारांच्या कक्षा रुंदवतात, शेतकऱ्यांना नवीन नवीन लोकांशी संपर्क येतो.
हं. बरोबर आहे. हं.
त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना या व्यवसायामध्ये आर्थिक प्रगती आहे, त्याचबरोबर आत्मसन्मान आहे, प्रतिष्ठा आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना हा लाभदायी आहे. ग्राहक हा शेतकऱ्याच्या बांधावर येतोय, हा एक फायदा आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट असं आहे की त्याला जे आमचे जे सर्व शेतकऱ्यांनी जे कृषी पर्यटन केंद्र केली आहेत त्याच्या प्रत्येकाचं पॅकेजेस ठरवायचं स्वातंत्र्य हे शेतकऱ्याला आहे. त्याचबरोबर आम्ही असं म्हणतो की ज्या गावामध्ये कृषी पर्यटन केंद्र आहे हे कृषी पर्यटन केंद्र हे रोजगार निर्मितीचं केंद्र आहे की त्या रोजगार ग्रामीण रोजगार निर्मिती, एखाद्या कुटुंबामध्ये पाच सदस्य असेल तर पाचही सदस्य त्या ठिकाणी कृषी पर्यटन केंद्रावर काम करतात, गावातील इतर लोकसुद्धा येऊन काम करतात.
हं. हं. बरोबर. ग्रामीण रोजगार निर्मितीचं केंद्र. हं. काम करतात. अगदीच बरोबर आहे. त्यांना मदत लागली तर नक्कीच.
त्यामुळं कमीत कमी पाच लोकांपासून जास्तीत जास्त अगदी शंभर लोकांपर्यंत कायमस्वरूपी रोजगार निर्मिती ही कृषी पर्यटन केंद्रामध्ये आहे.
हं. बाहेरून परदेशातूनही अनेक पर्यटक येत असतील, तर काय असतो तो अनुभव आणि त्यांना ते आवडतं का सगळं?
हो, मागच्या मागच्या अनेक आमच्या शेतकऱ्यांच्या कृषी पर्यटन केंद्रावर हे परदेशी परदेशी पर्यटक आलेले आहेत आणि या परदेशी पर्यटकांना ही शेतकऱ्याची कृषी संस्कृती ही अतिशय आवडते.
हां, हां. हां, हां.
म्हणजे शेणाने सारवलेल्या खोलीमध्ये जेवायला बसणं, केळीच्या पानावर जेवायला बसणं, आणि बैलगाडी फेरी, शेतावर असलेले आपले बैल, गाई असेल.
मला वाटतं खूप वेळ खूपदा तिथल्या लोककलांचं सुद्धा तिथे दर्शन घडवलं जातं ना?
हो हो, लोककलांचं दर्शन होतं.
हां, हां.
शे शेतामधले शि शिवार फेरी असते, याचं परदेशी पर्यटकांना फार मोठं आकर्षण आहे.
बरोबर. आकर्ष मार्टचा जो हा हा जो उपक्रम आहे तो खरोखरच स्तुत्य उपक्रम आहे. आणि आता भविष्यातल्या मार्टच्या योजना काय आहेत?
ही जी सर्व कृषी पर्यटन केंद्र आहेत ही ग्रामीण भागामध्ये आहे आणि या आमच्या कृषी पर्यटन केंद्राचा ग्राहक हा शहरामध्ये आहे.
हं.
म्हणजे मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, हे जे मोठ्या प्रमाणामध्ये शहरे वाढलीत या भागातले नागरिक पर्यटक म्हणून या कृषी पर्यटन केंद्रावर जात असतात.
हं.
तर ह्या कृषी पर्यटन केंद्राचा आमचा सर्वात महत्त्वाचा आता आम्ही यावर विचार करतो मार्ट म्हणून आणि आम्ही कामही सुरू केलं आहे. तर मार्केटिंग हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.
हं.
आत्तापर्यंत शेतकऱ्यांना प्रशिक्षण केंद्र प्रशिक्षण देऊन ही कृषी पर्यटन केंद्र उभी राहिली, पण आता ग्राहक त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि ही सर्व कृषी पर्यटन केंद्र ही ग्रामीण भागात आहे आणि प्रत्यक्ष याची जाहिरात करणं हे शेतकऱ्यांना तसं परवडत नाही आणि म्हणून एकत्रित सर्व कृषी पर्यटन केंद्रांचं एकत्रित मार्केटिंग झालं पाहिजे.
बरोबर. हं.
आत्ता कृषी पर्यटन केंद्रावर येणारा पर्यटक हा गुगल सर्च असेल, यूट्यूब असेल,
हं, सध्या त्याच्यावरच चेक केलं जातं की आपल्या जवळ काय आहे किंवा फोटो बघून बरेचदा आकर्षित होतात ग्राहक.
व्हॉट्सअप असेल, हो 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 हा ग्राहक सर्व हे शोधत असतो आणि या माध्यमातून त्यांना माहिती.
बरोबर.
म्हणून आम्ही मार्टने आता एक भविष्यामध्ये ह्या सर्व कृषी पर्यटन केंद्राचं मोठ्या प्रमाणावर मार्केटिंग करायचं ठरवलं आहे.
हां, जी सध्या मला वाटतं काळाची गरज सुद्धा आहे.
त्यासाठी एखादं हो त्याचं फेसबुक प्रमोशन असेल, वेब पोर्टल असेल आणि ही पर्यटनाची सुविधा चांगल्या प्रकारचे हे कृषी पर्यटन केंद्र शहरी लोकांच्या हातामध्ये मोबाईलमध्ये गेलं पाहिजे, हा आमचा मार्टचा प्रयत्न आहे.
हां. बरोबर. शासनाकडून आपल्या सगळ्यांना काय अपेक्षा आहेत?
शेतकऱ्यांना ज्या समस्या या कृषी पर्यटन केंद्रामध्ये हा व्यवसाय करीत असताना येतात आणि म्हणून मागच्या काही पाच सात वर्षामध्ये आम्ही सरकारकडं वेळोवेळी मागणी केली की आम्हाला ह्या समस्या आहेत.
बरोबर.
त्यामध्ये असं ठरलं की मागच्या पाच सात वर्षापूर्वी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार होते, तर त्यांच्याकडे आम्ही ही गाऱ्हाणी मागच्या काही काळात त्यांच्याकडे मागली.
हं, हं.
तर दोन हजार तेरामधली गोष्ट, दोन हजार बारा तेरामध्ये, तर त्यावेळेस मग असं ठरलं की या कृषी पर्यटनाला धोरण असावं.
हं, हं. हं, हं.
शासनाचा कृषी विभाग आणि पर्यटन विभाग यांनी आम्हाला असं सांगितलं की ह्याचं आम्हाला निश्चित धोरण असावं.
बरं.
शासनाचं धोरण नव्हतं म्हणून ते धोरण करण्याचं ठरलं. म्हणून कृषी विभाग, पर्यटन विभाग आणि मार्ट यांनी एकत्रित येऊन एक सकारात्मक मसुदा तयार केला दोन हजार तेरामध्ये आणि त्या मसुद्यामध्ये ह्या चळवळीला जास्तीत जास्त कसं वाढवता येईल, शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त कृषी पर्यटन केंद्र कशी करता येईल आणि ही कृषी पर्यटन केंद्र वाढत असताना शेतकऱ्यांना त्याचे फायदे झाले पाहिजे, पर्यटकांना फायदे झाले पाहिजे, म्हणून त्याचे नॉर्म्स ठरले त्या धोरणामध्ये आणि ते धोरण आम्ही ठरवलं.
हं, हं. बरं.
मग ते धोरण काय आहे तर विशेषतः आम्ही कृषी पर्यटन केंद्र शेतकरी नवीन सुरू करत असताना तिथं निवास व्यवस्था करतो, पर्यटकांच्या खोल्यांची व्यवस्था, त्यांनी तिथं स्वयंपाकघर करतो आणि अजून काही थोड्या गोष्टी करतो.
हां.
मग हे बांधकाम करत असताना त्या ठिकाणी त्यांना अडचणी येतात. म्हणजे एखाद्या तहसीलदारची नोटीस येते, ग्रामसेवकाची नोटीस येते की काय करता इथे, जागा येणे केली का.
हं,
आता मुद्दा असा आहे की हा कृषी जोड व्यवसाय आहे, त्यामुळं ती जागा नॉन ॲग्रिकल्चर करणं हा कायदेशीर तसं तांत्रिकदृष्ट्या योग्य नाही.
हं.
तर मग त्याला निश्चित नियमावली असली पाहिजे. म्हणून कृषी विभागाने, पर्यटन विभागाने असं म्हटलं की तुम्ही काहीतरी नियमावली करा. म्हणून बांधकामाच्या बाबतीत त्या धोरणामध्ये असंच ठरलं की त्याला चार टक्के बांधकाम करता आलं पाहिजे. म्हणजे ते कमीत कमी एक एकर शेती असावी, कमीत कमी, जास्त असेल तर किती तो करू शकतो, पण त्याला निश्चित धोरण असावं, चार टक्के शेती असावी.
अच्छा. ओके. हं, हं. हं.
त्यामध्ये त्यांनी बांधकामाची रंगसफेदी कशी असावी, बांधकामाचे ते स्ट्रक्चर कसं असावं, अशा काही गोष्टी त्या धोरणामध्ये ठरल्यात.
ओके.
आणि अद्याप शासनाकडनं ते धोरण जर मंजूर झालं सरकारकडनं तर या व्यवसायाला भविष्यामध्ये चांगली गती येईल.
हं. अ, सर, अ, कृषी पर्यटन संस्था आणि अ, रिसॉर्ट ह्यामध्ये खूप खूप वेळा गफलत होते. तर हे नक्की वेगळं आहे का हे एकच आहे का काय आहे, म्हणजे याच्याबद्दल थोडं सांगा.
मार्टची भूमिका अशी आहे की कृषी पर्यटन आणि रिसॉर्ट हे स्वतंत्र असावं, त्याला काहीतरी सीमारेषा असाव्यात, की कृषी पर्यटन केंद्र हे वेगळी कन्सेप्ट आहे, वेगळी संकल्पना आहे आणि रिसॉर्ट ही आता पूर्वीपासून आपण बघतो, तर रिसॉर्ट ही वेगळी संकल्पना आहे.
हं, हं. हां, हां. हं.
आता कृषी पर्यटन केंद्रामध्ये येणाऱ्या पर्यटकांना एक आपलेपणा असतो, आपुलकी असती. म्हणजे आमच्या कृषी पर्यटन केंद्रावर पर्यटक सकाळी साडेनऊ दहा वाजता आल्यानंतर अगदी ग्रामीण पद्धतीने त्याचं आदरातिथ्य केलं, त्याचं स्वागत केलं जातं.
हां. हं, हं.
शेतावरचं एखादं गुलाबाचं फूल असेल, झेंडूच्या फुलांची माळ असेल, ती त्या पर्यटकांना घातली जाते, त्यांना कुंकू लावलं जातं, औक्षण केलं जातं.
हं.
ही आपुलकी जी आहे हे कृषी पर्यटन केंद्रामध्ये आहे.
हं, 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 हं.
आणि म्हणून दिवसभराचा जर त्याचा जर कार्यक्रम पाहिला तर मामाच्या गावाला आलो किंवा आपल्या जुनं गाव कुठंतरी शहरी माणसाचं होतं त्या गावी आलोय, हा फील शेत
हां, हां. म्हणजे या दोघांमधली अ, ग्रामीण आणि शहरी अ, लोकांमधली दरी कमी करण्याचंच हे एक अ, काम आहे.
हो हो तर म्हणून हा आनंद वेगळ्या प्रकारचा आनंद कृषी पर्यटन केंद्रावर पर्यटकांना मिळतो.
हं, हं, हं. पण या सगळ्यामध्ये अडचणी पण नक्कीच अ, येत असतील शेतकऱ्यांना, तर त्या काय प्रकारच्या अडचणी असतात आणि कशा प्रकारे त्या सोडवल्या जातात?
हो, आहेत ना, अडचणी आहेत ना. तर तुम्हाला जसं मी सांगितलं की सुरुवातीला कृषी पर्यटन केंद्र सुरू करत असताना तर त्या चार खोल्या बांधल्या पाहिजेत त्या ठिकाणी.
हं, हं. बरोबर. हं.
तर मग परत त्या शेतावरती रस्ता पाहिजे व्यवस्थित, की अगदी पर्यटकांना सहज सुलभ त्यांची गाडी पर्यटन केंद्रावर आली पाहिजे.
हं. बरोबर.
तर जसं खोल्या बांधल्या पाहिजेत त्या ठिकाणी मग एन ए करावं का न करावं,
हं, हं, हं.
तर काही शासनाच्या काही एजन्सी म्हणतात ते जागा एन ए केली पाहिजे. ही एक मुख्य अडचण यातली आहे.
हं.
दुसरी गोष्ट अशी की विशेषतः सोमवार ते शुक्रवार शेतकऱ्यांनी शेतामध्ये काम करत, म्हणजे आता आता आमचे जे कृषी पर्यटन केंद्र चालू आहेत की सोमवार ते शुक्रवारपर्यंत शेतावर काम करतात.
हां. बरोबर. हं.
शनिवार रविवारी विशेषतः पर्यटक आमच्याकडे येतात, शेतकऱ्यांच्या शेतावर येत असतात सुट्ट्यांच्या दिवशी.
हं. हं. सुट्ट्यांच्या दिवशी. बरोबर.
तर मग महिन्यातले जर दिवस आपण बघितले तर महिन्यातले शनिवार रविवार अगदी आठवड्यातले दोन्ही दिवस हे चालले तर आठ दिवस आमच्या कृषी पर्यटन केंद्रावर पर्यटक असता येत असतात.
हं. हं. बरोबर.
त्यावेळेस पर शेतकरी ह्या त्यांच्या पर्यटनाच्या सुविधा त्यांना पुरवत असतात.
मग यामध्ये असं आहे की हे पूर्ण व्यापारी केंद्र व्यापारी पद्धतीने चालवलं जातं का, तर नाही चालवलं जात.
हं, हं.
मग त्याच्यामध्ये वीज बिल, आता काही ठिकाणी हा प्रश्न आहे की वीज बिल मग महिन्याचं वीज बिल तुम्ही व्यापारी दराने भरा, ही एक मोठी समस्या आता आमच्या शेतकऱ्यांची आहे.
हं.
त्याचबरोबर याचा मनोरंजन कर आहे तो भरावा का, सर्व्हिस टॅक्स आहे तो भरावा का.
हं, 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 हं.
तर हे ॲक्च्युली तसा आपण विचार केला तर तीस दिवसातले आठ दिवस हा व्यवसाय करतो.
हं.
मग हा आम्ही हे जे टॅक्सेस आता शेतकऱ्यांना काही ठिकाणी लागू केले जात आहेत, ही एक मोठी समस्या या व्यवसायातली आहे.
अच्छा.
तर त्या धोरण जर मंजूर झालं तर हे विषय सर्व संपतील.
सर, सोळा मे हा जागतिक कृषी पर्यटन दिन म्हणून साजरा केला जातो, तर त्या निमित्तानं आमच्या प्रेक्षकांना आणि सर्व शेतकऱ्यांना आपण काय सांगू इच्छिता?
मागील दहा वर्षापासून मार्ट ही संस्था सोळा मे हा जागतिक कृषी पर्यटन दिन साजरा करते.
हं, हं.
तर याचे आमचे अनेक उपक्रम असतात या दिवसाचे. यामध्ये विशेषतः आम्ही अनेक शेतकऱ्यांना की जे खऱ्या अर्थाने ही कृषी पर्यटन चळवळ राबवत आहेत, खऱ्या अर्थाने कृषी पर्यटनाची सुविधा अनेक पर्यटकांना देतात आणि स्वतःचं कृषी पर्यटन करत असताना त्याचबरोबर आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कृषी पर्यटनाला पूरक पूरक कार्य करतायत.
हां. पुरवतायत. हां. हं, हं. हं, हं.
अशा शेतकऱ्यांची, सहकारी संस्थांची, कार्यकर्त्यांची आम्ही कृषी पर्यटन गौरव पुरस्कार देऊन त्या दिवशी त्यांचा गौरव करतो.
अच्छा, बरं बरं.
आणि यामध्ये मग काय निकष असतात, तर सेंद्रिय शेती त्या ठिकाणी शेतकरी करतो, नैसर्गिक शेती असेल आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची कृषी संस्कृती ही त्या कृषी पर्यटन केंद्रावर तो राबवतोय आणि ही कृषी संस्कृती राज्याला, देशाला आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचवतोय.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
अशा विभागीय आमचे जवळजवळ सात ते आठ पुरस्कार दरवर्षी आम्ही पुण्यामध्ये किंवा विविध ठिकाणी असे कार्यक्रम करून करत असतो.
बरं.
यंदाचा सोळा मेला हा जागतिक कृषी पर्यटन दिन आमचा पुण्यामध्ये बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी होणार आहे.
बरं.
आणि त्यामध्ये मग शेतकऱ्यांच्या ज्या यशोगाथा आहेत की जे सक्सेस स्टोरी आहेत, की अनेक शेतकरी असे आहेत की शहरामध्ये नोकरी करत होते, मी तरुण वर्ग आहे की शहरामध्ये दोघंही पती पत्नी नोकरी करतायत, गावाकडे कुठंतरी शेती पडीक होती, पण ही कृषी पर्यटन चळवळ ही सम संकल्पना समजल्यानंतर नोकरी सोडून गावाकडे गेलेत आणि त्या ठिकाणी आपली शेती पुन्हा मशागत केली, तिथं झाडं लावले, तिथं कृषी पर्यटन केंद्र सुरू केलेत आणि आनंदाने एक चांगल्या प्रकारचे उद्योजक कृषी पर्यटनातले त्या ठिकाणी निर्माण झालेत.
बरं. हां, हां. हां, हां. हां. गावाकडे गेलेत आणि तिथे सुरू केलंय. हां. बरोबर. हं, हं.
तर अशा लोकांच्या यशोगाथा समाजासमोर आल्या पाहिजेत.
बरोबर.
जे आज आपण म्हणतो की तरुण पिढी ही शेतीपासून दूर चालली आहे, पण कृषी पर्यटनाच्या माध्यमातून ती पुन्हा जवळ येते आहे.
हं, हं. हं, हं.
तर अशा काही यशोगाथा आम्ही त्या कार्यक्रमामध्ये करणार आहोत.
त्या निमित्ताने प्रेक्षकांना बघता येतात, ऐकता येतात.
त्यानंतर पुरस्कार वितरण समारंभ आहे आणि त्या काही शेतकऱ्यांची काही मराठी गीतांचा कार्यक्रम यावर्षी बालगंधर्व रंगमंदिर येथे होणार आहे.
हं, हं, हं. अच्छा. खरोखरच मार्ट खूपच चांगलं कार्य करतंय आणि मला वाटतं हे पुरस्कार देऊन अ, त्यांना एक प्रकारे प्रोत्साहनही मिळतं या निमित्तानं आणि अजून जोमानं ते काम करतील आणि अ, हा एक खरोखरच खूपच चांगला जोडधंदा, जोड व्यवसाय अ, शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि त्यासाठी आपण खूप त्यांना सहकार्य करताय.
हो, हो. हो.
तर अ, तुमच्या सगळ्या पुढच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि आज तुम्ही इथे आलात आणि आम्हाला खूप छान माहिती सांगितलीत त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.
आमची माती आमची माणसं.